काय झालं?
तू घरी ये, मग बोलू आपण.
त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यांनी त्यांच्या घरी बोलवलंय मला.
घरी बोलवलंय?
भावना, मी येतोय तुझ्यासोबत.
अरे तू थांब, असं जेवणावर उठू नये, दोन घास खाऊन जा.
काम न करता बसून खाणाऱ्यातला मी नाही.
मिस भावना तुम्हीच का?
हो.
आता माझ्या लक्षात आलं की श्रीकांत सरांनी विलमध्ये तुमचं नाव का मेन्शन केलंय. आनंदीला 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत जी व्यक्ती आनंदीचा सांभाळ करेल त्याला या प्रॉपर्टीमधला अर्धा वाटा मिळेल. आता दुसरा भाग, भावना.
भावना, मला तुझ्याशी जरा बोलायचंय.
काय झालं?
तू घरी ये, मग बोलू आपण.
त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यांनी त्यांच्या घरी बोलवलंय मला.
घरी बोलवलंय?
भावना, मी येतोय तुझ्यासोबत.
अरे तू थांब, असं जेवणावर उठू नये, दोन घास खाऊन जा.
काम न करता बसून खाणाऱ्यातला मी नाही.
मिस भावना तुम्हीच का?
हो.
आता माझ्या लक्षात आलं की श्रीकांत सरांनी विलमध्ये तुमचं नाव का मेन्शन केलंय. आनंदीला 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत जी व्यक्ती आनंदीचा सांभाळ करेल त्याला या प्रॉपर्टीमधला अर्धा वाटा मिळेल. आता दुसरा भाग, भावना.
Lakshmi Nivas, Lakshmi Nivas.